हॅलो बाळांनो, आज आपण या लेक्चरमध्ये माहिती जाणून घेणार आहोत states of the matter. तुम्हाला पुरे दुनियाचे matter माहिती आहे, सगळ्या दुनियाला माहिती आहे, परंतु या त्या मॅटरबद्दल आपण बोलणार का नाही. आपल्याला बोलायचं आहे Solid, Liquid आणि Gas या मॅटरबद्दल. आणि गॅरंटी देणार सर, जर तुम्हाला समजलं नाही सर काय शिकवून सोडून देतील, एवढा कॉन्फिडन्स आहे. खूप सिंपल भाषेमध्ये समजून सांगणार आहे बाळा. चला बघूयात states of the matter. States of the मॅटरमध्ये की मॅटरचा मस्त तमाशा Solid, Liquid आणि Gas या तिन्ही स्टेटमध्ये आपण बघणार आहोत. त्याच्यामध्ये जर आपण बघितलं तर स्टेट्स ऑफ the मॅटरमध्ये जे आपण एक शांताबाईचं कॅरेक्टर आहे ते सुद्धा आपण त्या माध्यमाने आपण एक्सप्लेन करणार आहे. आता बघूयात की सरांनी what is a matter ते आपल्याला समजून घेणं आवश्यक आहे. What is a matters, तर मला matter समजून घेण्यासाठी what is a matter याची डेफिनेशन समजून घेणं आवश्यक आहे. Anything that has a mass and occupy space is called as a matter. माहिती आहे, ढेकळं कळालं नाहीये, पण टेन्शन घ्यायचं का बाळा? टेन्शन घ्यायचं का रे बाळा? सर आहे ना तो सोबत, माहिती आहे का? टेन्शन घ्यायचं का नाही. आता इकडे बघ, थोडक्यामध्ये तुम्हाला मध्ये हे जे सरांनी चित्र काढलंय ते कोणाचं आहे? शांताबाई. कोणसे बाय? शांताबाई. शांता असं कोणी विद्यार्थी आहे का सर मला शांताबाई माहित नाही? शांताबाई सगळ्यांना माहिती आहे महाराष्ट्रामध्ये. आता झालं काय, हे जे शांताबाई आहे, शांताबाई जायचं कोल्हापूरला, मग ती चालले कशाने चालले? लालपरी. कोणसा परी? लालपरी. मग शांताबाईचा मास किती रे बाळा? शांताबाईचा मास आहे 200 किलोग्रॅम्स. किती ग्रॅम? 200 किलोग्रॅम्स. शांताबाई ज्यावेळेस काय बसमध्ये चढते ना त्यावेळेस कसं चालणार आहे? एकदम अशी चालणार का? यस, अशी चालणार आहे. आणि तुम्हाला माहिती आहे शांताबाई जर लालपरीमध्ये चालली आणि एखादा छोटासा मुलगा जर त्या बसमध्ये असेल आणि शांताबाईचा झोक जर त्या मुलावरती गेला तर का चुरा भुगा, लहान मुलाचा काय होणार आहे? भुगा. आता तुम्ही सांगा की शांताबाईला बसण्यासाठी, गाडीमध्ये बसण्यासाठी किती सीट लागणार? 4 सीट. किती सीट? किती सीट लागणार आहे? 4 सीट. मग शांताबाईला जर बसण्यासाठी 4 सीट लागत असेल, तुम्ही सांगा शांताबाईने जागा ऑक्युपाय केली का? Yes, that is called as a matter. Shantabai itself it is called as a matter. इकडे बघूयात, शांताबाईचा मास किती? 200 किलोग्रॅम्स. शांताबाईला बसण्यासाठी किती जागा लागणार आहे? 4 सीट. किती सीट? 4 सीट. म्हणजेच काय, Shantabai have mass, she occupy space is called matter. इसके बाद शांताबाई अगर आपको देखे तो आप क्या बोलोगे? This is called as a, she is called as a matters. जूते के नीचे मार खाओगे, मालूम है क्या? तर anything that has a mass and occupy space is called as a matter. मग ह्या जगामधल्या सगळ्या गोष्टी, कुत्रे घ्या, मांजर घ्या, तुम्हाला मच्छर घ्या, जे घ्यायचं ते घ्या, शांताबाई घ्या, शांताराम घ्या, रामराव घ्या, कोणी घ्या, बरोबर, तुमच्या आजूबाजूचे कोणी घ्या, ज्या जेवढ्या काही गोष्टी जिला काय मास आहे, जिला काय जिने काय स्पेस ऑक्युपाय केलाय, या सगळ्या गोष्टींना आपण काय म्हणणार आहे? बोलता matter. काय बोलणार आपण? Matter. मग समजली काय डेफिनेशन बाळा? एकदम सिम्पल डेफिनेशन सांगितले सरांनी. त्यानंतर काय main states of the matter त्याच्याबद्दल आपल्याला बघायचं आहे.
की main states of the matter बद्दल सरांनी काय सांगितलं, किती स्टेट्स आहे मॅटरच्या? 3 स्टेट आहे. किती स्टेट आहे? 3. एक आहे सॉलिड, दुसरा आहे लिक्विड आणि तिसरे काय? गॅस. मी जर तुम्हाला विचारलं शांताराम, शामराव, रामराव हे काय सॉलिड आहे का लिक्विड आहे का गॅस आहे? कमेंट करा. त्याच्यामध्ये एक्झाम्पल बघितलं आपण Ice, water, steam. Ice काय? Ice solid, water liquid आणि स्टीम काय? गॅस. त्या सगळ्या तिन्ही स्टेट ऑफ matter विषयी जाणून घेऊयात. चला बघूयात स्टेट ऑफ the matter. पहिला जो स्टेट आहे तो बघूयात आपण सॉलिड. कोणता सॉलिड? सॉलिड. आता सॉलिड जर समजून घ्यायचं असेल तर तुम्हाला माहित आहे शांताबाई आपण कॅरेक्टर बघितलं. आता हा याला कोण घेता? शांताराम. कोणता राम? शांताराम. शांताराम पण काय ऑलरेडी सॉलिड आहे का? यस. शांताराम पण 200 किलोग्रामचा शांताराम, त्याचा फिक्स शेप आहे का? शांतारामचा फिक्स शेप आहे. यस, फिक्स शेप आहे. हा भले डेली जास्त निघाले असेल माहिती आहे का, पण फिक्स शेप आहे ना. तुम्ही त्या बॉडीला आकार देऊ शकता, म्हणजे त्याला एका शेपमध्ये डिफाईन करू शकतात ना. यस, फिक्स शेप आहे. मग सॉलिडला काय असतोय? फिक्स शेप असतोय. volume पण कसा आहे? फिक्स आहे का? यस. दुसरा पॉईंट, तिसरा पॉईंट, पार्टिकल कसे आहे? Tightly pack. जेवढे की सॉलिड मटेरियल असेल, तुम्ही भिंत घ्या, दरवाजा घ्या, लाकूड घ्या, काही पण घ्या, जेवढे काही सॉलिड मटेरियल आहे त्यांचे मॉलिक्युल कसे असते माहिती आहे का? Tightly pack. कसे पॅक? टाईटली पॅक असतात, एकमेकामध्ये काय गुंतलेले असतात माहिती आहे का? जसं आपण म्हणतो ना नाते एकमेकामध्ये गुंतलेले असतात, त्या प्रकारे. तुम्ही जर मुंबईला गेले असाल, मुंबईमध्ये ट्रेनमधली जी गर्दी बघितली असेल ना, की तुम्ही जर प्लॅटफॉर्मवरती गेला असाल, तुम्हाला काय लोक धक्के मारून आतमध्ये घालतात, धक्के मारून बाहेर काढतात, एवढी गर्दी. मग तिथं कोण आहे? सगळे एकमेकाला का असे चिपकलेले असतात का? एकमेकाला धरून राहतात ते माहिती आहे का? मधामध्ये गॅप राहतो का? नाहीये. मग ते जे स्ट्रक्चर असणार ते कसं असणार? Solid structure. कसं स्ट्रक्चर? Solid structure. मग काय ह्यांच्या दोघांमध्ये गॅप आहे का रे बाळा? नाहीये. तर पार्टिकल्स आर टाईटली पॅक. ज्यांचे जे पार्टिकल्स आहे ते कसे असणार आहे? टाईटली पॅक असतात. त्यानंतर काय? Can not flow. तुम्हाला माहिती आहे शांताबाई हवेत उडते का? या शांताराम हवेत उडतो का? नाही. तुम्ही जर त्याला फुगलं, शांताबाई हवेत उडणार का? शांताबाई हवेत उडणार का? नाहीये. त्याच्यामुळे काय? Solid can not flow. मग एक्झाम्पल जर बघितले आपण सॉलिडचे तर काय असणार आहे? पहिला वूड, वूड लाकूड, आयर्न लोखंड, आईस बर्फ आणि बुक. ह्या सगळ्या गोष्टी काय रे बाळा? ह्या सगळ्या गोष्टी काय? सॉलिड आहे. काय? सॉलिड. समोर बघूयात. याच्यामध्ये जर आपण बघितलं तर समोरचा पॉईंट आपला लिक्विड. लिक्विड बद्दल जाणून घेऊयात. तर ओके, लिक्विड जर बघितलं तर लिक्विडला फिक्स शेप असतो का? No fix shape. Sorry, हे डायग्राम चुकी झाले, सॉलिडमध्ये पाहिजे होती पण ते लिक्विडमध्ये आले, तेवढं थोडंसं कन्सिडर करायचं आहे. तर लिक्विडला काय फिक्स शेप असणार का बाळा?
लिक्विडला फिक्स शेप असणार का? नाही. Take shape of a container. हा, एखाद्या कंटेनरमध्ये जर ग्लासमध्ये पाणी घेत असाल, ग्लास सकाळी 6च्या नंतर, संध्याकाळी 6च्या नंतर जे बहादर असतात ना, इन्कलाब जिंदाबाद, भारत माता की जय, मालूम आहे का? स्वतःची पॅन्ट सांभाळतात नाही, म्हणतात कापून टाकीन. काय करीन? कापून टाकीन. अबे तुम्हारी पॅन्ट खुद संभाल नहीं पा रहा और बोल रहा है कापून टाकीन. लेकिन ये किसका नतीजा है? लिक्विड का. लिक्विड किसने लिया, किसमें लिया आपने? ग्लास में. वो क्या है? लिक्विड है. समजते? आता बघूयात मग लिक्विडला फिक्स शेप असणार का? नाही. परंतु त्याचा एक शेप जर त्याला भांड्यामध्ये किंवा ग्लासमध्ये घेतलं तर त्यावेळेस तो शेप घेऊ शकतो. त्यानंतर काय, याचा फिक्स व्हॉल्यूम असणार का? याचा व्हॉल्यूम पण कसा असणार आहे? फिक्स व्हॉल्यूम असणार आहे. त्यानंतर काय, पार्टिकल्स आर कसे असणार आहे? पार्टिकल्स कसे? Loosely arrange. आपण जर बघितलं तर सॉलिडमध्ये बघितलं होतं आपण, मुंबई ट्रेनमध्ये पण गेलो होतो, इथं कसं आहे, कसं आहे? लूजली अरेंज आहे. जास्त दूर दूर आहे का जवळ जवळ आहे? थोडेसे दूर दूर आहे. तिसरा पॉईंट जर बघितला आपण, ते लिक्विड काय फ्लो होऊ शकतं का? लिक्विड फ्लो होऊ शकतं का? यस, तुम्ही बऱ्याच वेळा न्यूज ऐकले असेल, गोदावरीला पाणी आलं, लोक वाहून गेले. गंगा नदीला पाहून आला, गंगा नदीला पाणी आलं, बॉयफ्रेंड आणि गर्लफ्रेंड दोन्ही वाहून गेले, मेले, माहिती आहे का? तर हे जे वाहणारे लोक आहे म्हणजे कशामध्ये वाहले? ते वाहले लिक्विडमध्ये. म्हणजे याच्यावरून मी गेस लावू शकतो की लिक्विड can flow. समजतंय? त्याच्यानंतर कुठं पण फिरायला जायचं का सोबत सोबत? नाही. न्यूज वगैरे आली तर काय करणार? त्यानंतर एक्झाम्पल काय घेणार मग तुम्ही? वॉटर, मिल्क, ऑइल आणि ज्युसेस हे सगळे काय लिक्विड पार्टिकल्स आहे. तर त्याच्यामध्ये आपण जर बघितलं, आपल्याला बघायचं समोर गॅस. गॅसमध्ये जर आपण बघितलं, गॅसला काय असणार आहे? याला फिक्स शेप आहे का? No fix shape. त्यानंतर याला फिक्स व्हॉल्यूम आहे का? याला फिक्स व्हॉल्यूम पण नाही आहे. त्यानंतर जे पार्टिकल्स आहे ते कसे आहे? एकमेकांपासून दूर दूर आहे का जवळ जवळ आहे? एकदम दूर. तसं आपल्याला कोणी शिकवलं माहिती आहे का? कोणी शिकवलं आपल्याला? आपल्याला शिकवलेलं आहे याच्यामध्ये कोरोनामध्ये, दूर, दो हात मतलब दोन हाताचा अंतर, एकमेकांपासून खूप जास्त दूर होतो. असे जे पार्टिकल असतात ते कोणाचे असतात? गॅसचे. कोणाचे? फुगेवाले, फुगे जो फुकते ना, जिन्होंने पूरा कॉन्ट्रॅक्ट लिया फुकने का, असे जे बादर होतात ते का धुवा सोडतात का? आणि तो धुवा काय, त्याचा फिक्स शेप असतो का? त्याचा फिक्स शेप नसतो. त्याचा फिक्स व्हॉल्यूम असतो का? त्याचा फिक्स व्हॉल्यूम नसतो. मग ते गॅसचे पार्टिकल्स आहे ते कसे असतात? ते लूजली अरेंज असतात ते. तर particles are far apart but can flow and spread fast. हे काय फास्ट होऊ शकतो का? हा जो गॅस आहे त्याला काय गॅस फास्ट फ्लो होऊ शकतो? यस, तुम्ही बघितलं असेल ते काय फुगतात का? फुगल्यानंतर काय लगेच स्प्रेड होतं का? यस, लगेच तुम्हाला 3 मीटरवरती कोणी जर असेल ते म्हणणार रे फुगू नको रे, बरोबर नाही. म्हणजे तुम्हाला काय लगेच कळतं का? कारण तुम्ही नाकात गेला, नाकात गेला म्हणजे काय स्प्रेड झाला, समजतंय का? म्हणजे गॅस स्प्रेड होणार का? Yes, can flow and spread fast. जर तुम्ही बघितलं असेल मिथिल आयसोसायनाइड गॅस भोपाळला 1984ला घटना झाली होती, हजारो लाखो लोक मेले होते बाळा, माहिती आहे का? तो पण गॅस का झाला होता? स्प्रेड झाला होता का? यस, जिथं गॅस स्प्रेड होतो तिथं काय हे बी हार्मफुल गॅस असेल तिथं लोक मरणार. याचं एक्झाम्पल जर बघितलं आपण, एअर, ऑक्सिजन, स्टीम आणि LPG हे सगळे काय गॅसेस आहे. थोडंसं इथं मिस्टेक झाली रे बाळांनो की गॅसच्या ठिकाणी लिक्विड आला, लिक्विडच्या ठिकाणी गॅस, थोडंसं तेवढंच कन्सिडर करायचं आहे. त्याच्यानंतर आपण जर बघितलं कंपॅरिझन ऑफ the tables, याच्यामध्ये टेबलमध्ये जर बघितलं आपण एका फॉर्मॅटमध्ये आतापर्यंत काय शिकलो होतो टेबलच्या फॉर्ममध्ये समजून घेऊयात आपण की कॅरेक्टरिस्टिक्स सॉलिड, लिक्विड आणि गॅस तिन्हींचे पण. याच्यामध्ये शेप बघितला आपण, सॉलिडला फिक्स शेप असतो का? यस. शांताबाई भेजे में तुम्हारे क्लियर है क्या? यस. अगर शांताबाई देखिए आपको तो आप क्या बोलोगे? Fix shape. कौन सा शेप? Fix shape. उसे बोला तो मार खाओगे, मालूम है, उसे बोलना नहीं है, तुम्हारे ब्रेन में बोलना है. है का? लिक्विडला फिक्स शेप असणार का? नो फिक्स शेप. त्याला फिक्स शेप असणार का? नाही आहे. पण गॅसला पण काय असणार आहे? फिक्स शेप असणार का? Not fix shape. म्हणजेच काय? शेप फिक्स not not, म्हणजे का लिक्विडला फिक्स शेप नसणार, गॅसला फिक्स शेप नसणार. एकदम सिंपल है. अरे ये तो बच्चों का काम है, मालूम है का? फाइव क्लास के बच्चों का काम है, समझते हैं. Volumes, what is volume? सॉलिडला fix volume असतो का? यस. लिक्विडला फिक्स volume असणार का? यस. पण गॅसला फिक्स volume असणार का? नाहीये. मी तुम्हाला सांगितलं इमॅजिन करायचं आहे. फुके बहादर, उन्होंने धुआं फेंका, मालूम है क्या? या कोई ट्रेन जा रही है, ट्रेन ने धुआं फेंका ऊपर, मालूम है क्या? मैंने आपको बोला भी था, जो ऊपर वाला जो धुआं होता है वो क्या फिक्स शेप में रहता है क्या? फिक्स volume में रहता है क्या? Not fix. इसलिए क्या वॉल्यूम क्या है? Not fix. Third point, particles कैसे होते हैं? स्प्रेड. एक है सॉलिड काय है? सॉलिड एकमेकाजवळ काय गुंतलेले असतात, एकदम क्लोज मध्ये, समजते का? पण जे लिक्विड आहे ते कसे असतात? ते थोडेसे दूर दूर. नंतर गॅस एकदम दूर. जे ब्रेकअप झाले लोक असतात ना, एकदम दूर, तुझे देखना नहीं तो मुझे देखना है क्या? नहीं. कनेक्शन है क्या बीच में? नहीं है. एक दूसरे से बात करना है क्या? नहीं. ऐसे जो मॉलिक्यूल्स है that is a gas molecule. Liquid molecule काय थोडंसं काय जवळ जवळ आहे. आणि सॉलिड मॉलिक्यूल मुंबई लोकल ट्रेन एकमेकाला मारा लागले, धक्के मारू मारू, माहिती आहे का? मधामध्ये काय डिस्टन्स आहे का? नाहीये. ते जे स्ट्रक्चर असणार ते कसं असणार? Solid structure, that is a very close particles. त्यानंतर लास्ट काय? Flow ability. मग तुम्हाला माहित आहे जी शांताबाई ते फ्लो होणार का? शांताबाई फ्लो होऊ शकते का? नाहीये. Shantabai can not flow. Solid material can not flow. ते हवेत उडू शकतं का? नाहीये. सेकंड पॉईंट, जो लिक्विड आहे तो का होऊ शकतोय? Can flow. Yes. पण मी अगोदर सांगितलेलं आहे, बॉयफ्रेंड गर्लफ्रेंड गेले फिरायला, गेले तिकडे मरायला, कुठे? जम्मू काश्मीर, गंगा नदीमध्ये गेली वाहून, बऱ्याचशा घटना होतात ना. Yes, that is a can flow. Liquid flow होऊ शकतं का? यस, Water can flow कुठलाही. त्यानंतर काय? गॅस. गॅस पण काय फ्लोज इझिली. तुम्हाला मी सांगण्याची आवश्यकता आहे का? नाही आहे. तुम्हाला मी अगोदर पण सांगितलं आहे, 1984ला भोपाळ गॅस ट्रॅजेडी ही शोकांतिका झाली होती. त्याच्यामध्ये पण काय बऱ्याचशा लोक मृत्युमुखी पडले होते गॅस फ्लो झाल्यामुळे. त्यानंतर बघितलं आपण रिअल लाईफ एक्झाम्पल्स, त्याच्यामध्ये एक्झाम्पल्स विथ वॉटरला पण तुम्ही कम्पेअर करू शकता. ते ice, solid, water, liquid, steam, gas असे काही सबस्टान्सेस आहे की तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये तुम्ही याला कम्पॅरिझन करू शकता ते. आणि ही जी कन्सेप्ट आहे नक्कीच तुम्ही भेजामध्ये पूर्ण फिक्स करून घेऊ शकता ते. इमॅजिन करायचं ह्या गोष्टी थोडक्यामध्ये. त्याच्यानंतर व्हाय it matters, जर आपण तुम्ही स्वतःला प्रश्न जर विचारलात तर ब्रिदिंग, ओके, ते बाकीचं आपण बघूयात नंतर.
तर अशा प्रकारचे नक्कीच I hope सरांनी जे काय म्हणजे मी काय तुम्हाला जे काय शिकवलं ते तुम्हाला नक्कीच कळालं असणार. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करण्यासाठी विसरू नका. आणि तुम्हाला जर कळालं असेल तर बाकीच्या मुलांना नक्कीच पाठवा. चलो ठीक आहे, thank you so much, take care, bye bye.